हाय फ्रेंड्स, तर आज आपण भेट देणार आहोत कोल्हापूर जिल्ह्यातल्या वाटंगी या गावाला. या गावाला माझ्या आत्याचं घर आहे. वाटंगी हे गाव आजरा नेसरी रोडवर आहे. नेसरीपासून या गावाचे अंतर दहा किलोमीटर आहे, तर कोल्हापूरपासून या गावाचे अंतर अठ्ठ्याण्णव किलोमीटर आहे. तर या मागच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल, आम्ही शिरसंगी गावाला भेट दिली होती. तेथून जवळच वाटंगी हे गाव आहे. तर चला बघूया.
तर आम्ही वाटंगीच्या घरी आलो आहे. हो, बरीच झाडं लावलेत, तर बघूया एक एक झाडं. आणि घराचं डिझाईन पण छान आहे. तर हे आळूवडीचे काय म्हणतात त्याला, हां, त्याचं आता झाड झाड येणार ह्याच्यातून, त्याच्या पानांची वड्या बनवायच्या.
वडी वडी करायची आळू, वडी करायची आळू. हम्म. आणि भाजी सुद्धा करायला चालते.
हे को कोवाळा, इकडे आपलं झेंडू. तर हे वडीचे, ह्याच्या वड्या बनवतात पानांच्या. इकडे चिकू लागलेत खूप, चिकू चिकू.
आणि मागे कोल्हापूरला होता ना? हां हां. अच्छा अच्छा. हां.
आणि ही आहे तुळस, कापूर तुळस.
अरे तू बूट नाही घातले का?
हे आहे कढीपत्त्याचं झाड, केवढं मोठं झालंय.
काय आहे ना, नाही तो बाळ काय ते लागलं पायाला मग.
हे पेरूचं झाड आहे, ते चांगलंच कटिंग केलं आणि चांगलं फुटलंय आता. इकडे ऊस लावलेला आहे.
ओरडून येणार तुला.
तर हे राई आवळ्याचं झाड आहे. ते पुढे केळीचं लावलंय.
केळीचं होते.
इथे काही पेरू पण लागलेत आणि त्याच्या पुढे शेवग्याच्या शेंग्याचं झाड आहे.
शेवगा शेवगा.
इथे खाली भोपळ्याची पण वेल आहे. कुठे लागलाय का भोपळा? तर नाही लागलाय. हे काजूचं एवढंसं झाड आणि त्याला मोहर पण आलाय. इकडे तीन कलमी आंब्याचं झाड आहे. ते मागे काही नारळ लावलेत. इथे पण झाड आहे. हे काय लावलंय खाली?
ते बावची
हम्म गवार, गवारीचं लावलं.
इथे बियाचं ते वावला हे ना
हम्म
बरोबर.
इथे आवळे पण लागले.
इकडे झाडाची वांगी. कसला आहे?
इथे छोटूसा फणस लागलाय.
फणस लय मोठा होता, एवढा गराब एवढा एवढा होतो.
हम्म आता मी थोडे राई आवळे पाडतोय. बघा, उचल शिव. हम्म उचल.
खाणार तो? खाणार? चला चला धुवून घेऊया, धुया धुया चला.
हे धुचल धुचल.
चला इथे कोथिंबीर
इकडे मेथी लावली आहे आणि कोथिंबीर पण आहे.
आणि हे तेजपत्ता,
तेजपत्ता, तमालपत्राचं झाड,
थोडा थोडा.
हे मोठा आवळा लागा कमी आहे लाग
लागत असेल ना त्याला.
सोनचाफ्याचं झाड.
तेव्हा ते पडलं. हा
वरती आहे की आमची हाय हाय दिसलं एक मला.
कुठे गेली?
आताचा भर कमी आला.
मे मध्ये येतो ना.
काही शोची झाडं आहेत, झेंडूची झाडं आहेत. आणि इकडून गेटपर्यंत नारळाची झाडं आहेत. इथे काय कुकू,
प्रवीण, ए प्रवीण, काय बघ तुझा आवडता प्राणी.
काही फुलांची झाडं,
कृषीला दाखव जाशील.
ती पळायला लागले, घाबरून पळायला.
पपई
पण ते आता काढायला खाली काढताना फुटणार.
नात येऊन एक आठवडा इलाज करून गेला. झाले ना ते.
का त्याच्यानंतर परत आजारी पडला?
त्याच्यानंतर परत आजारी झाले, निमोनिया झाला त्यांना.
तेव्हाच झाला ना?
त्यांचे पाय सुजला होता बघ.
हम्म.
मग ते हे राहू दे रे बाबा, थांब, आम्ही आणले एवढं गोळा करून करून एकेकाने.
आणि इकडे बघा काय पिली.
गोड आहे तुम्ही, गोड आहे.
तिकडे किचन तेवढं आहे.
काय मारू काय?